भय इथले संपत नाही अशीच काहीशी अवस्था हा व्हिडिओ पाहून तुमचीही होईल. गावात रस्ता नाही, दवाखाना नाही, आदिवासी वाड्यातील लोकांना पिण्यासाठी वनवन फिरावं लागतं, ते फक्त पिण्याच्या पाण्यासाठी. हे तर नित्याचंच आहे. मात्र Raigad जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील एक धक्कादायक वास्तव आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर येतंय. चौकजवळ इर्शाळवाडीसारख्या दुर्गम भागात अर्कसवाडी आदिवाडीकडे जाणाऱ्या नदीवर पूल नसल्यानं दुथडी भरून वाहणाऱ्या नदीतून अंत्ययात्रा काढावी लागली आहे. तीन दिवसांपूर्वी इथल्या जोडमाहू गावात कमल बाळू चौधरी या महिलेचा मृत्यू झाला. गावात स्मशानभूमी नसल्यामुळं अर्कसवाडीमध्ये मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला. दुथडी भरून वाहणाऱ्या नदीतून निघालेल्या या अंत्ययात्रेचा व्हिडिओ समोर आलाय. आधी स्वतःला सावरत आणि नंतर मृतदेहाला सावरत जीवावर उदार होत येथील ग्रामस्थ नदी पलीकडे निघालेत. वरतून कोसळणारा पाऊस आणि दुथडी भरून वाहणारी नदी यातून वाट काढत ग्रामस्थांनी नदी पार केली. मृत्यूनंतर होत असलेल्या या मरण यातना सोसण्याचा प्रसंग पाहून अनेकांचं हृदय हेलावलं. ही बाब एवढ्यापुरतीच मर्यादित नाहीये, तर या वाड्या वस्त्यांवरील लहान लहान मुलांनाही शाळेत जाण्यासाठी अशाच प्रकारे एकमेकांचा आधार घेऊन नदी पार करावी लागते. पुलाअभावी येथील विद्यार्थ्यांना रोज जीव धोक्यात घालावा लागतो. खालापूर तालुक्यातून राज्याला सर्वाधिक महसूल मिळतो, तरीही येथील भूमिपुत्रांना जिवंतपणी या मरण यातना सोसाव्या लागतायत. या नदीवर पुलाच्या भूमिपूजनाचं काम पाच महिन्यांपूर्वीच झालंय. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी भूमिपूजन केलं, मात्र ते फक्त नावालाच. आजपर्यंत या पुलाच्या बांधकामाचा एक साधा दगडही येथे आलेला नाही. देशाच्या विकासाच्या गप्पा नेहमीच होतात, मात्र आमच्या कित्येक पिढ्या अशाच खपून जातील का, अशी उद्विग्न भावना येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
आदिवासी आहे. अं, ब- पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझे नाव राजू उघडे. मी वरोसा उंबरवाडी, किशोरवाडी आणि आरकसवाडीचे सर्व ग्रामस्थ आहे. आम्ही खालापूर तालुक्यात राहतोय. आज आमच्याकडे सकाळी माहीत झाले होता तो स्मशानभूमीत नेताना जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आ- आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात त्याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी पाच महिने झाले उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे सुद्धा कुठल्या वीज किंवा कॉन्क्रीटीकरण काही झालेलं नाही.
या भागात कुणी आजारी पडलं तरीही अशाच पद्धतीने नदीपलीकडे न्यावं लागतं. त्यामुळे लोक जमेल तेवढे घरगुती उपचार करून त्यावरच भागवण्याचा प्रयत्न करतात. पण शिक्षणासाठी मुलामुलींना नदीच्या पलीकडे जावंच लागतं, तेही जीव मुठीत घेऊन. मात्र प्रत्येक गोष्टीसाठी वर्षानुवर्ष मागण्याच करायच्या आणि आंदोलनच करत राहायची का आणि सरकारी योजनांची वाटच पाहायची का, अशी भावना येथील ग्रामस्थ व्यक्त करतायत. आता तरी या लोकांकडे सरकारचं लक्ष जाईल का, हा प्रश्नच आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.